Dosa खाण्यासाठी किती गर्दी होत असते. नमस्कार मंडळी, मी सिद्धू D S P kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर आज आपण नांदेडमधील अ, वसरणी येथील चौकामध्ये होतो, ज्या ठिकाणी आपण माझ्या मागे पा-, पाहू शकतो की या dosa सेंटरवर dosa खाण्यासाठी भयंकर गर्दी होत असते. आणि अ, याच ठिकाणी आज आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणचा dosa कसा बनतो आणि याची टेस्ट कशी आहे हे पाहणार आहोत. चला तर मग. तर या ठिकाणी लागलेल्या गाड्यावरूनच तुम्हाला समजत असेल की या ठिकाणी dosa खाण्यासाठी किती गर्दी होत असते आणि आपण त्याच्या मागे सुद्धा पाहू शकतो एकदम तुफान गर्दी होत असते या ठिकाणी dosa खाण्यासाठी. तर दादा, या तव्यावरती किती डोसे लागतात एकाच वेळेस?
एका वेळेस दहा लागतात.
आणि त्यामध्ये एकाच प्रकारचे असतात का मग वेगवेगळे लावतो आपण?
वेगवेगळे, जसं ऑर्डर आलं तसं. पनीर, बटर, मसाला वेगवेगळे.
त्यानुसार बनवतो. मग साधारण किती प्रकारचे डोसे आहेत आपल्याकडे मग?
आपल्यापाशी तीन प्रकारचे आहेत.
कोणकोणचे?
मसाला एक, बटर एक, बटर पनीर एक, चीज dosa, उत्तप्पा, बटर इडली.
मग आपला हे स्टॉल इथं किती वाजता लागतो?
आपलं सकाळी सातला, सात ते दुपारी एक पर्यंत.
तर मग आपल्याला सकाळी कितीला उठून तयारी करावी लागते याची?
आपल्याला चारला उठावं लागतं रोज सकाळी.
चारला उठून पूर्ण बॅटर बनवणे, चटणी वगैरे सगळं
हा, चार ते सहा पर्यंत पूर्ण बनवावं लागते. मग इथं येऊन सेटिंग लावावं लागते घरी.
दोन तासामध्ये. हा हा.
उपमा झालो.
हे काय जाते आता याच्यावरती?
हे उपमा आहे, रव्याचा उपमा.
उपमा. हे आपण बनवूनच आणतो का सकाळी येते वेळेस?
हो, सगळं घरून बनवून आणतात सर.
आणि ही चटणी आता आलम चटणी,
ही अल्लम चटणी. हा,
ही स्पायसी असते का थोडी टेस्टला?
ही थोडी खट खट्ट मीठ असते, खटमीठ.
खट्टा मिठामध्ये आहे का?
हा, खट्टा मिठामध्ये.
तेल घालतो याच्यावर.
मसाला डोस्यावर तेल येते, बटर डोसावर बटर येते.
आणि मग आपण या व्यवसायात यायच्या अगोदर काय करायचं?
हे आपण शिकलो.
शिकलेले आहेत तुम्ही?
हम्म, जुन्या गंधीत भागात ओम साई टिफिन सेंटर म्हणून आहे, तिथे शिकलो आपण, सहा वर्ष शिकलो.
हा हा हा.
मग इथं स्वतःच चालू केलं.
तिथं काम शिकून मग आपण इथं आलेलो आहे.
हो,
आणि मग आपण या व्यवसायात आलाय तर आता रिस्पॉन्स कसा मिळतोय नांदेडकरांचा?
चांगला आहे, नंबर एक आहे.
हा मसाला आता गरम मसाला हा आपण घरीच बनवलेला असतो का?
हे गरम मसाला आहे. नाही, मार्केटमधून होते. हे कांदा आहे.
ही आपली बटाटा भाजी.
हो, हा आहे ना भैया.
एक्झॅक्ट ऍड्रेस काय आहे?
दूध डेअरी, वसरणी चौक, नांदेड. ले आशिष.
रेग्युलर येतो मी इथं. नंबर एक डोश्याची टेस्ट आहे, इडली वडा.
क्वालिटी वगैरे टेस्ट चांगलं आहे, सर्विस चांगली आहे. रोज आम्ही इथं नाश्ता वगैरे करायला येतो.
masala dosa एक नंबर, कोणताही dosa खा, एक नंबर.
मी नेहमी येत असतो इथे dosa वगैरे खायला. एक टेस्ट एकदम नंबर एक आहे.
आपण हा टेस्ट करून पाहणार आहोत. आपण याला आलम चटणी आणि हे दोन्ही सोबत टेस्ट करणार आहोत. तर dosa एकदम क्रिस्पी आहे आणि आपण जर याची टेस्ट पाहायला गेलो एकदम बेस्ट आहे. जर आपण कधी नांदेडमध्ये आलात आणि आपल्याला एकदम बेस्ट dosa टेस्ट करायचा असेल तर वसरणी कॉर्नरच असलेल्या राधाकृष्ण dosa सेंटरला एक वेळेस नक्की भेट द्या.